त्यानंतर आता हा शहरामधला हा मोठा प्रश्न आहे ना रस्त्याचा. शहरामधलं जे नागरिकांचं जे जीवन आहे, रस्ते व्यवस्थित नाही तर मग सगळं विस्कळीत होतं ना. आणि शहराची सुधारणा म्हणजे काय? रस्ते, नाली, वीज, पाणी पुरवठा याशिवाय शहर विकासही होऊ शकत नाही. मूलभूत सुविधा आहेत आणि सगळ्यांचं जनजीवन विस्कळीत होतं ना त्यामुळे. आणि रोजचं शाळेला जाणं आहे, भाजी आणायला जाणं आहे, मग गृहिणींना कुठे ना कुठे बाहेर पडावं लागतं. आणि ज्येष्ठ नागरिकांची संख्या भरपूर आहे आणि सगळ्यांना जर असं रस्ते जर चांगले नसतील तर जाणं किती अवघड होतं. आणि बऱ्याच जणांच्या गाडीवर बसल्यामुळे कमरा गेलेल्या आहेत आणि त्या जर नीट करायच्या असल्या तर आपल्याला रस्ते चांगले पाहिजेत ना. त्यासाठी आता जे पैसे मंजूर केले त्यावरती स्टे आलेला आहे, तर तो स्टे उठवावा आणि तुम्ही सहकार्य करावं आणि रस्ते व्यवस्थित करावे अशी अपेक्षा आम्ही व्यक्त करू. आणि सगळ्या लोकांचं जनजीवन ते चांगलं होईल आणि शहराचं आरोग्य सुधारेल यासाठी आम्ही तुमच्याकडे आलेलो आहोत. आणि सगळे आम्ही सर्वसामान्य गृहिणी आहे. आम्ही कुठल्या पक्षाचं, कुठल्या ह्याचं काही राजकारणात आम्ही अजिबात नाही आहे. सगळ्या घरी काम करणाऱ्या गृहिणी आहोत. रस्त्यासाठीचं निवेदन देण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. रस्त्याची जी दुरावस्था झालेली आहे त्यामुळे शहरातल्या महिला, ज्येष्ठ नागरिक, मुलं या सगळ्यांना रस्त्यावरून चालणं मुश्किल आहे. वाहन जरी असलं तरी आपण चालू शकत नाही. आणि या रस्त्यासाठी शहराचा विकास म्हणजे काय, तर शहरातली रस्ते ही आधी चांगली असायला हवे. यासाठी आपण केव्हाही कधी सुरक्षितपणे जाऊ शकू ना. आणि ती जर रस्ते व्यवस्थित नाही तर कसे जाणार आपण? त्यासाठी शहराची कामं, शहरातल्या रस्त्याची कामं ही आधी जलद गतीने व्हायला पाहिजेत आणि रस्त्याचा विकास व्हायला पाहिजे. त्यासाठी आम्ही निवेदन द्यायला कलेक्टर ऑफिसला आलेलो आहोत.
काय मागणी त्या निवेदनामध्ये नेमकी मागणी काय केली?
शहरातले जे नागरिक आहेत, जी दुरावस्था झालेली आहे, शहराचं जनजीवन विस्कळीत झालेलं आहे, ते जनजीवन सुयोग्य परत चांगल्या पद्धतीने व्हावं यासाठी आम्ही ही मागणी केलेली आहे. बाकी काही मागणी नाही.
आता होत नाहीये, आता होत नाहीये. पुढचं जी तुमचा काय इशारा वगैरे दिला का त्याला?
नाही, आम्ही सांगितलं जर रस्त्याचं काम चालू होणार नाही तर आम्ही सगळ्या महिला एकत्र येऊ. सगळ्या सर्वसामान्य महिला आहेत, आम्ही सगळ्यांनी मिळून उपोषण करण्याचा इशारा दिलेला आहे.
कलेक्टर साहेब, आता तुम्ही मला टीव्हीवर काय तर बघितलं, काय नेमकं बघितलं टीव्हीवर?
हो ना, टीव्हीवर हे रस्त्याचं जे काम चालू होतं ते काम बंद झालं, निधी आलेला ते बंद केलं, माघारी गेला ना, त्यामुळे हे रस्त्याचं काम चालू पण झालं आणि पुन्हा बंद करण्यात आलं, ते आणलं, त्यामुळे हे बंद झालेलं आहे ना. आता ते काम पूर्ववत व्हावं परत, त्यासाठी आम्ही आज निवेदन देण्यासाठी आलो.
सर्वसामान्य नागरिक आहे. कालपर्यंत आपण न्यूज मी एक सामान्य नागरिक आहे. काल आपण पाहिलं, न्यूजलाही पाहिलं, पेपरलाही पाहतो की आतापर्यंत रस्ते होणार होते, आता स्थगिती आणलेली आहे त्या कामासाठी. ही स्थगिती मागे घ्यावी आणि ती व्हायला नाही पाहिजे. दुरावस्था खूप झालेली शहराची आपली. वार्डात तिथं विचारू नका तुम्ही, असे खड्डे झाले ते पावसाच्या ह्याच्यामध्ये लोक पडतायत, हॉस्पिटलला किती ॲडमिट होत आहेत आणि ही अवस्था इतकी बिकट आहे, लहान लहान मुलंही पडतात आणि हे व्हायला नाही पाहिजे. ही स्थगिती आणलेली हे व्हायला पाहिजे. आणि हा आदेश आम्ही घेऊन आलेलो होतो कलेक्टर ऑफिसमध्ये आणि ह्याच्यासाठी हे काम चांगलं होणं गरजेचं आहे. मला एवढंच म्हणणं आहे, रस्त्याचे कामं होणं गरजेचंच आहे, नाहीतर आम्ही परत एकदा बसू उपोषणाला.
लिहिता येत नाही, वाचता येत नाही.
जसे रस्ते
स्टँडपासून जावा, एक तरी रस्ता चांगला आहे का? लेकरं जर बाहेर गेली तर घरला येणे सुद्धा शक्य नाही. हा, ज्यानं कमवून आणलंय त्याला महागारी लावायचा अधिकार नाही, तेवढा आम्हाला वापस द्यावा.
म्हणजे कोण कमवून आणला आणि कोण माघारी लावलं?
कोण कमवून आणलंय तुम्हाला बी सगळ्यांना माहित आहे. कमवून आणलंय तुम्हाला बी माहित आहे. महागारी कोण लावताय तोही बी तुम्हाला माहित आहे, ते बी माहित आहे. पण आम्ही राणा दादाने आणलंय आणि टीव्हीवर बघितलं, आलं म्हणलो की आम्ही उड्या मारल्या नाच लावलंय म्हणून. आणि गेलं म्हणलं की पांघरून घेतलं दुपटं की झोपला.
कोणी वापस लावले?
कुणी लावलं त्याचं नाव नाही, कुणाचंच नाव नाही.
तुम्हाला काय त्रास होतोय रोडचा?
बघा की तुम्ही येऊन सांजा रोडला चला. मी दूध डेअरी चालवते, दुधाच्या गाड्या पालत्या होत्या, माणसं मरते, 100 बाऱ्या मी त्याला उचलीते, दूध पाजवीते, पाणी पाजवीते, तरी तुम्ही बघायला येत ना. काय नाही, रस्ते करा, चांगलं राहावा, चांगलं करा. आम्हाला ही आलेलं महागारी लावू नका. एवढं आणण्यासाठी किती प्रयत्न केला असेल करणारानं, त्याला बी मानलं. हे असं माझं मागणं आहे, माझं काही सुद्धा मागणं नाही. नाही केलं तुम्ही, नाही कोणी आला तर मी कलेक्टर साहेबाच्या घरीच बसून राहणार.
काय करणार तुम्ही?
कलेक्टर साहेबाच्या घरी बसून राहणार.
रस्ते दुरुस्त करू
नाही, तेवढे नाही. भाकर दिल्यावर कुठे बसतो आम्ही ज्येष्ठ नागरिक आहोत. धन्यवाद.
कविता धनराज घुले. आम्ही सगळ्या म्हणजे धाराशिव इथल्या गृहिणी आहेत आणि आम्ही सगळ्या महिला कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यासाठी आलो की जी आपल्या शहरासाठी 140 कोटी मंजूर झाले होते आणि 126 किलोमीटर जी म्हणजे किलोमीटरचा रस्ता आणि नाल्या मंजूर झाल्या होत्या, त्याच्यावर जे स्टे आला आहे ते उठवावा आणि लवकरात लवकर काम चालू करा. आणि जर यांनी नाही चालू केलं तर आम्ही सगळ्या महिला, मीच म्हणून नाही, आम्ही अख्ख्या धाराशिव शहरातल्या महिला सगळ्या उपोषणाला बसू.
ठीक, ओके.